ए धरा, अजून भाजलंय. हां घ्या तर अजून भाजलंय. काय छान झालं. हाय बघा सगळ्यांना. तर आज आलोय बघा पंढरपूरला आम्ही. आणि पंढरपूरला बघा गाडीवर आलोय. मोठी गाडी काय घेऊन आलो नाही, गाडीवर आलोय. थोडाच माल आणायचा आहे, उद्या जायचंय अजून सोलापूरला. आज थोडा माल घ्यायचा आहे म्हणून पंढरपूरला आलोय. उशीर झाला, सहा वाजले त्या. आणि बघा आल्यावर बघा इथं नदीला पाणी कसलं आलंय, लय भारी वाटायला लागले बघा. फोटो काढायला थांबलोय आम्ही. बघा बघा तिकडं पंढर पांडुरंगाचं मंदिर आहे बरं का. असलं जर पाणी आलंय लय भारी वाटायला लागले बघा, म्हणून थांबलोय फोटो काढायसाठी. बघा इकडं पण बघा पाठीमाग कसलं मस्त वाटायला लागलंय पाणी. बघा पाणी बघून पोहू वाटायला लागले. अहो पोहायचं <laughs> येऊया एखाद दिवशी पोहायला. पाणी काय जात आहे लगेच.
रविवारी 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 उद्या शनिवार आहे, रविवारी.
येऊया देवाला पण जाऊया. गेलता तरी गेल्या महिन्यात देवाला सगळ्या, पण आता पण जाऊया. आणि पोहायला पण मस्त वाटायला. पाणी पण स्वच्छ आहे बघा, पाणी लय मस्त आहे, स्वच्छ पाणी आहे सगळं. अडवलेलं पाणी असतंय का?
नाही नाही, मुबलक रोडना सोडलेलं पाणी.
तेच की, पण धरणात आलेलं असतं.
हा.
स्वच्छ पाणी आहे, पाणी पण लय भारी आहे. न जरा लवकर आला असता तर गेला असता आंघोळ्या करून इथंच. तर चला जाऊया आता, माल पण घेऊन येऊ, घेऊया आपण. दुकानं बंद होतील नंतर, माल पण घेऊया जाऊया. एवढा दोन मिनिटाचा व्हिडिओ काढावा म्हणून काढलाय बघा. पाणी आलं, पाणी मस्त वाटलं म्हणून बघा. तरी बी अजून करतात. या धपाटी खायला, धपाटी खाऊ वाटायला लागली म्हणून हवा धपाटी केली बघा. पंढरपूर आता चालू माल घेऊन, यात्रेचा माल आणलाय जरा. आणि आता धपाटी खाऊ वाटायला म्हणून हवा धपाटी केली त्याशी. बघा असं भरलंय धपाट्याचं ताट. आणि तिथे आता बसले जवळ इकडे जेवायला. जरा हवा गरम गरम धपाट, दही, चटणी. बघा टेस्ट सांगा मला कशी झाली.
लगेच सांगतो, एक मिनिट हा.
तिखट झाले का?
एकच नंबर.
तिखट तिखट झाले.
तिकट नाही झालं, पण एकच नंबर झालं धपाटा.
<laughs> काय तर चुकलं असेल म्हणून म्हणता बाई एकच नंबर.
नाही नाही नाही.
एक तर धपाटी जास्त मला करायला येत नाही, हा वाटायला येते म्हणून केलं नाही. एकच नंबर.
धपाट दिसून
धपाट नाही काय चांगलं झालं?
धपाट तुला आधी सांगितलं, पहिले केलं केलं खाल्लं खाल्लं पहिले धपाट झाले, चांगलं झालं म्हणून.
अई भाज्या असंच ठेव चाल, भाज्या पण संपवून टाका, नाही तर धपाटन ठेसा ना दहीच उडवून टाकचाल सगळं.
चटण्या संपायचं नाही नाही, संपते सगळं.
ए धरा अजून भाजलंय. हां घ्या तर अजून. काय छान झालं म्हणलं.
चटणी तेवढी चांगली झाली.
ठेसा ना?
ठेचा.
हो या ठेसा खायला बघा कसलं द्रा.